नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये Maharashtra त विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि ह्या विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्ष जोरदार तयारीला लागले आणि त्यातल्या त्यात लोकसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभवानंतर भारतीय जनता पार्टीने ह्या Maharashtra तल्या विधानसभेच्या निवडणुका सिरियसली घेतल्या आहेत आणि भाजपाने, खास करून भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने Maharashtra साठी वेगळा प्लॅन हा विधानसभेच्या दृष्टीने केला आहे. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे केंद्रीय नेतृत्व आहे त्यांची अशी इच्छा आहे की भाजपने महायुतीमध्ये जास्तीत जास्त जागा लढाव्या. भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व यांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीने 288 पैकी कमीत कमी 180 जागा तरी ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये लढल्या पाहिजे. याच्या मागं कारण असं की भारतीय जनता पार्टीचं Maharashtra मध्ये टार्गेट आहे 140. भाजपला ह्यावेळेस Maharashtra मध्ये स्वतःच्या बळावरती सत्ता स्थापन करायची. जर भाजप ह्या युतीमध्ये कॉम्प्रोमाइज करून जर 130 140 जागांवरती जर लढली तर 100% स्ट्राईक रेट ठेवणं हे अवघड आहे. हे भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा माहिती आहे. त्यामुळं जर 180 जागांपैकी भारतीय जनता पार्टी 120 किंवा 130 जरी जागा निवडून आल्या तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बळावरती आपलं सरकार स्थापन करू शकतं. पण मित्रांनो, भारतीय जनता पार्टी सध्या महायुतीमध्ये आहे. जर 180 जागा 288 पैकी भारतीय जनता पार्टी लढली तर मग उरलेल्या ज्या 108 जागा आहेत या 108 जागा शिंदे गट आणि Ajit pawar यांचा जो गट आहे ना, ह्या दोघांना ह्या जागा लढावं लागतील. आणि आधी म्हणजे गेल्याच आठवड्यामध्ये शिंदे गटाकडून एक अशी मागणी आली होती की आम्हाला 100 जागा पाहिजेत, कारण गेल्या वेळेस जी विधानसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये shivsena जी एकत्रित होती त्या शिवसेनेने 124 जागा लढल्या होत्या आणि भारतीय जनता पार्टीने 152 जागा विधानसभेच्या लढल्या होत्या आणि उरलेल्या ज्या 12 जागा होत्या ती भारतीय जनता पार्टीबरोबर जे मित्रपक्ष होते, सदाभाऊ खोत होते, परत राष्ट्रीय समाज पक्ष होते, या लोकांना ह्या 12 जागा भारतीय जनता पार्टीकडून देण्यात आल्या होत्या. भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाचा जरी असा प्लॅन असला 180 जागा लढायच्या, पण हे सोपं नाही आहे. कारण Ajit pawar जर Eknath shinde आणि Ajit pawar ह्या दोघांना जर 108 पैकी जर निम्म्या निम्म्या जरी जागा लढायचं म्हणलं तरीसुद्धा ह्या दोन्ही पॉलिटिकल पार्ट्या तयार होणार नाही. कारण पारंपरिक दृष्टीने जर आपण बघितलं तर shivsena नेहमी 100-125 जागा ह्या विधानसभेच्या लढत आलेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पारंपरिक 100, 110, 120 या प्रमाणामध्ये ते लोक विधानसभेच्या जागा लढत आहेत. त्यामुळं ह्या लोकांचं हे जे केंद्रीय नेतृत्वाने जे तयार केलं आहे जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे ना, जो मिशन Maharashtra भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाचा आहे, त्यामध्ये अशा पद्धतीने जागा वाटप होईल की नाही होणार याच्याबाबत शंका आहे. कारण shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गट यांचं काही पॉकेट्समध्ये यांना मानणारा मतदार आहे. त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की पश्चिम Maharashtra मध्ये खास करून पुणे, सातारा ह्या जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रचंड स्ट्रॉंग आहे. दुसरीकडं जे Eknath shinde आहेत त्यांची जी shivsena आहे ती मराठवाड्यामध्ये संभाजीनगर पकडा, त्यानंतर मित्रांनो तुम्ही नाशिक घ्या, त्याचबरोबर खाली कोकण, ठाणे, मुंबई ह्या ज्या काही जे पॉकेट्स आहेत ह्या पॉकेटमध्ये त्यांची ताकद आहे. आपण ती लोकसभा निवडणुकीच्या वेळेस पण आपण बघितलं की ठाणे आणि कल्याण या दोन्ही लोकसभेच्या जागा ज्या होत्या या Eknath shinde गटाने जिंकल्या होत्या. आणि जरी Ajit pawar यांचा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पश्चिम Maharashtra तल्या ते सर्व जागा हरले, शिरूरची जागा हरले किंवा ते बारामतीची जागा हरले है ना, तर ह्या सगळ्या जागा हरले असले तरीसुद्धा त्यांचं पुणे जिल्ह्यामध्ये प्रॉमिनंट एक मतदार आहे हा अजितदादा यांना मानणारा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी जे म्हणतात की सरदारांचा पक्ष आहे, की राष्ट्रवादीमध्ये जे असे लोक विधानसभा निवडणूक लढत असतात की ती स्वतः निवडून येण्याची कॅपेबिलिटी ठेवतात. ह्या सर्व लोकांना ॲडजस्ट करण्यामध्ये या सर्व तिन्ही पॉलिटिकल पार्टींची ना कसरत होणार आहे. कारण विधानसभेची निवडणूक महायुती म्हणूनच हे सर्व एकत्र लढणार आहेत. पण यामध्ये भारतीय जनता पार्टी जर 180 जागा लढली तर उरलेल्या 108 जागांमध्ये यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गट, शिंदे गट आणि हे जे अपक्ष त्यांच्याबरोबर आहेत, रवी राणा आहेत, त्यानंतर सदाभाऊ खोत यांची पार्टी आहे रयत क्रांती संघटना, त्यानंतर मित्रांनो महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आहे आणि अनेक छोट्या छोट्या पार्ट्या ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीबरोबर आहेत, महायुतीबरोबर आहेत. या लोकांना कुठं ॲडजस्ट करणार? जरी भारतीय जनता पार्टीचं केंद्रीय नेतृत्व फॉर्म्युला जरी तयार करत असले दिल्लीवरून, पण हे सातत्य ग्राउंडवरती हे किती उतरते हे सांगता येत नाही आहे. कारण गेल्या वेळेससुद्धा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा भाजपचा असाच प्लॅन होता की जवळपास 30 जागा लढायच्या आणि 30 पैकी आपल्या गेल्या वेळेस ज्या आकडा होता 23चा त्याच्यापेक्षा 2 जागा जास्त निवडून आणायचा असा प्लॅन भारतीय जनता पार्टीचा होता. पण Maharashtra मध्ये वातावरण तुम्हाला माहिती आहे की लोकसभेच्या वेळेस कसं होतं है ना. लोकसभेच्या वेळेस Maharashtra मध्ये भारतीय जनता पार्टीचा सपशेल पिछेहार झाली. भाजपच्या पारंपरिक जे जिंकत आलेल्या जागासुद्धा ते लोक हारले होते. म्हणजे अहमदनगरमध्ये तुम्ही 1996पासून, 1996पासून भारतीय जनता पार्टी हा अहमदनगर लोकसभा मतदारसंघ जिंकत आलेली. ह्यावेळेस ते अहमदनगर हरले. बीड लोकसभा मतदारसंघ पारंपरिक <clears throat> Gopinath Munde यांचा बालेकिल्ला. बीडमध्ये सुद्धा म्हणजे एक असा काळ होता की प्रीतम मुंडे या बीडमधून 7 लाखाच्या मताधिक्य घेऊन निवडून आल्या होत्या. तो बीडसुद्धा भारतीय जनता पार्टी या निवडणुकीमध्ये हारली होती. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय नेतृत्वाला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की भाजप जर 180 जागा लढली तर भारतीय जनता पार्टी Maharashtra मध्ये 130 ते 140 जागा ह्या विधानसभेच्या जिंकू शकते, असं भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाचं म्हणणं आहे. त्या हिशोबाने त्यांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला हा तयार केला आहे. पण हा फॉर्म्युला ग्राउंडवरती किती उतरतो हे सर्व तिन्ही राजकीय पक्षाचे नेते एकत्र बसल्यानंतर का जसं लोकसभा निवडणुकीच्या वेळेस त्यांनी ॲडजस्टमेंट केली होती तशी ॲडजस्टमेंट शिंदे गट किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गट करतो का हे बघावं लागणार आहे. आणि Maharashtra ला हरियाणामध्ये सुद्धा निवडणूक आहे, आपल्याबरोबरच Maharashtra मध्ये निवडणुका आहेत. पण भारतीय जनता पार्टीने Maharashtra ला खूप जास्त सिरियसली घेतलं आहे, कारण ह्या राज्यांमध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीचे जे निकाल लागतील त्या निकालावर भारतीय जनता पार्टीचं जे राज्यसभेमधलं जे संख्याबळ आहे त्याचं कॅल्क्युलेशन ह्या विधानसभेच्या निकालावर आहे.